ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. देवगणांनी केलेली भगवंताची प्रार्थना. हे देवाधिदेवा, वंदन करतो आपुले चरण. जे जीव आपणास शरण, त्यांचे ताप आपण करता हरण छत्राप्रमाणे. आपुल्या चरणाच्या आश्रयाने अनंत दुःखाचे निवारण होणे, विनासायास हे सहजची घडणे संन्यासी लोकांसाठी. आपुल्या मुखकमलांच्या आश्रयातुनी वेदमंत्र रूप पक्ष्यांची भरारी गगनी आपुले अनुसंधान करती मुनी एकांत स्थळी राहुनी त्या पक्ष्यांद्वारे. श्री गंगा नदी सर्व नद्यात श्रेष्ठ असे संपूर्ण पापाचा नाश करण्यात त्या गंगेच्या उगमस्थानात आपुल्या परमपवित्र चरणांचा आश्रय आम्ही घेतो. भक्तजन तुमच्या चरणकमलांची श्रवण कीर्तन रूपी भक्ती करती, त्यातून शुद्ध झालेल्या अंतःकरणानी वैराग्य त्यांचे पुष्ट होई. ज्या चरणकमल आश्रयाने वैराग्य संपन्न भक्तजन जे होती सायास परमज्ञानी ते, त्या चरण आसनाचा आश्रय आम्ही घेतो. संसाराची उत्पत्ती स्थिती संहार भगवंत यासाठी आपण घेता अवतार. आपुल्या चरणकमलास जे स्मरती निरंतर, त्या भक्तांसी आपण अभय देता. त्या चरणाशी आम्ही आलो शरण, आमुच्यावर अनुग्रह करून करावी क्रियाशक्ती व ज्ञानशक्ती प्रदान ब्रह्मांड रचनेसाठी. देह गृह यांच्या संबंधी जो अडके अहंकार व ममतेच्या बंधी, राहुनी त्याच्या अंतर्यामी सर्वा आधी आपण लांबच असता. इंद्रिये विषयाकडे ओढली गेल्याने मनाचे नेहमी भटकत राहणे, भगवत भक्तांचे दर्शन टाळण्याने ते भगवत चरणापासून दूर जाती. जे आपुल्या कथामृतांचे पान करीती उचंबळलेल्या भक्तीन, स्वीकारती निर्मल अंतःकरणान, ते अनायासे वैकुंठधामी जाती. वैराग्य ज्याचे सार असून प्राप्त केले ते आत्मज्ञान, त्याने विनासायास करती गमन वैकुंठधामी. दुसऱ्या धैर्यवान व्यक्ती समाधीच्या बळावर चित्त निरोध करती, मायेला जिंकून तुमच्यात लीन होती, त्यांना कष्ट फार भक्तिमार्गापेक्षा.
सृष्टी रचनेच्या इच्छेने आपण आम्हास त्रिगुणयुक्त केल्याने आम्ही भिन्न असून स्वभावाने आपापसात एक होऊ शकत नाही. म्हणून आपुल्या क्रीडेचे साधन ब्रह्मांड रचून आपणास समर्पण करण्या आम्ही असमर्थ म्हणून सहाय्य आम्हा करावे. आम्ही ब्रह्मांडाची रचना करून सर्व प्रकारचे भोग आपणास समर्पण आम्ही प्रत्येकाच्या योग्यतेनुसार अन्नग्रहण करू शकू ऐसा उपाय सांगावा. तसेच हे जीव दूर सर्व विघ्नापासून तुमच्यासह आम्हाला भोग अर्पण करून आपापले अन्नभक्षण करू शकती ऐसा उपाय सांगावा. कार्यरूप सृष्टी व आम्ही देवता जाण आपण निर्विकार पुराण पुरुष आदी कारण जन्मादी कर्म व सत्वादी गुण या मायाशक्तीत चिदाभासरूपी वीर्य स्थापन केले. महत्तत्वादी रूपांनी युक्त आम्ही देवगण ज्या कार्यासाठी झालो उत्पन्न काय करावे हे आम्हा सांगून आम्हावर अनुग्रह करावा. यास्तव हे भगवंता, करतो तुम्हास प्रार्थना आता, आम्हा ब्रह्मांड रचनेकरिता क्रियाशक्ती व ज्ञानशक्ती प्रदान करावी. देवांची ही प्रार्थना ऐकून काय केले भगवंतान हे पाहू पुढल्या अध्यायापासून.
इति श्रीमद्भागवते महापुराणे.
श्रोत्यांनी सावध व्हावे. पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे पंचमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
हरि ओम तत्सत्.